नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आंबेरे येथे श्री हनुमान यात्रा व दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य मैदान संपन्न झाला. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झालेत. तसेच काल एक फेरे एक फेरा पळून आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर गट क्रमांक सत्तावीसमध्ये घाणंदकरांच्या बाब्यासोबत आज आपला पळताना दिसला आणि गटपाससुद्धा झाला. एकूण पंचावन्न मित्रांनो गट पळाले आणि आता सेमीचा थर आपल्याला बघायला भेटणार आहे. तर या सेमीमध्ये अं, अंबरनाथ वाटेगावकरांचा पैलवान आपला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसणार आहे. अ- अतिशय देखणा नंदी मित्रांनो, याचासुद्धा फॅनबेस फु फु अ, खूप मोठा आहे. अ, सेमी क्रमांक एक तास क्रमांक चारवरून आपला पळताना दिसेल पैलवान. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि घाणांचा बाब्या नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक दोन तास क्रमांक पाच, सेमी क्रमांक दोन तास क्रमांक पाचवरून बकासुर आपला पळताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे टॉप अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.